नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात आहोत आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते Sayaji Shinde. सयाजी, Taranganमध्ये तुमचं खूप स्वागत. आणि मला आज आनंद ह्याच्यासाठी झाला आहे की एक अत्यंत महत्त्वाची गाजलेली कलाकृती नाट्यरसिकांना बघायला मिळणार आहे आणि तुमच्यासाठी हा फार महत्त्वाचा योग हा ह्याच्यासाठी आहे, तुम्ही जवळपास 25 वर्षांनी पुन्हा रंगभूमीवर येत आहे आणि ह्या नाटकाच्या प्रयोगांची सुरुवात आपल्या देशाच्या राजधानीपासून म्हणजे नवी दिल्लीतून करताय. तर ह्या दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. मुळात ह्या सर्व घडामोडींबद्दल तुम्हाला काय सांगाल आधी, कारण एकतर हे नाटक तुमच्याकडे येणं आणि दिल्लीपासून सुरुवात करणं.
सुमुख चित्रचे कार्यकारी निर्माता निखिल जाधव आहेत, हे मला एकदा फोन केला त्यांनी आणि आग्रह केला, मला भेटायचं आहे, भेटायचं भेटायचं. नंतर मला म्हटलं हा माणूस सारखा का मागायला, कशाला भेटायचं? तर ते म्हटलं नाही नाही, एका नाटकासंदर्भात. तर म्हटलं मी नाटक काही करणार नाही, मला शक्य पण नाही. माझ्या ह्या सगळ्या शूटिंगमधून आज 10, 11, 12 भाषेत मी जवळजवळ काम केलं आहे.
बरोबर.
500 नंतर चित्रपट मोजणंच बंद केलं आणि परत नाटक हे जरा. तर मग भेटल्यानंतर त्यांनी सखारामचं सांगितलं. तर मी म्हटलं मी ऑलरेडी केलं आहे. तर नाही सर, तुम्ही केलं तर आम्हाला प्रोड्यूस करायचं आहे. म्हटलं प्रोड्युसर मला दर महिन्याला कोण ना कोण प्रोड्युसर विचारतात, पण ते नाही मला करायचं आहे. म्हटलं परत नव्यानं बघा. तर म्हटलं वाचा तुम्ही फक्त. मी परत म्हटलं बघूया आपण केलेलं सखाराम होतं, वाचूया. मग वाचलं, मग तेंडुलकरांची एक मुलाखत बघितली आणि तो ब्लरा वाचला आणि म्हटलं अरे खूप गोष्टी राहूनच गेल्यात, आपण ह्या इथपर्यंत पोचलोच नाही.
बर.
त्यांचं म्हणणं आहे तर परत करूया आणि एक चॅलेंज घेऊया आपण. आणि मग ते चॅलेंज घेतलं आणि मग सगळे जुळत गेले आणि मग केलं.
ओके. आणि जसं तुम्ही म्हणालात हे आधी तुम्ही नाटक केलेलं आहे, साधारण किती प्रयोग त्या काळात तुम्ही केले होते?
कमलाकर सारंगांनी जे डिरेक्ट केलं होतं ओरिजिनल निळूभाऊंबरोबर, त्याचे खूप प्रयोग झाले होते. नंतर त्यानंतर बंद पडल्यानंतर आम्ही प्रिया तेंडुलकर आणि लालन सारंग, लालन सारंग आधीच होत्या, कमलाकर सारंग आधी होते, सखाराम भावे होते, त्यांच्याबरोबर आम्ही 55 प्रयोग केले मला वाटतं.
बर.
लास्टचा दामोदरला होता तो प्रयोग.
आणि जसं तुम्ही म्हणालात की तुम्हाला नव्याने काही गोष्टी दिसल्या या प्रयोगाच्या निमित्ताने. एक आर्टिस्ट ज्यावेळी ग्रोथ होती त्याची, इतकं तो काम करतो, त्यावेळी त्याचा बघण्याचा दृष्टिकोनही बदलतो. तर 25 वर्षापूर्वी तुम्ही हे परफॉर्म केलेलं नाटक आणि आता परफॉर्म करताय, काय तुम्हाला बदल जाणवले किंवा तुम्ही स्वतःमध्ये काही बदल केलेत का हे प्रयोग करताना आता?
समजून उमजून जास्त समजून जास्त त्याच्या अर्थाच्या गाभ्याशी जाण्याचा प्रयत्न करतोय. जे ते त्यावेळेला आपण तितक्या इंटेन्सिटीनं पोचलो नव्हतो, तर आता परत ते अजून धारधार करून मांडता येईल का? माणसाच्या जातीची, खरा चेहरा आणि आतला चेहरा याच्यामध्ये आपण कुठे आहोत माणूस म्हणून,
हं. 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 हं.
समाज म्हणून, आणि समाजचा चेहरा किती आतला आणि बाहेरचा. आणि एक रंगभूमीची भाषा ही नाविन्यानं मांडली तेंडुलकरांनी, पण शरीर भाषेच्या अंगानं, बॉडी लँग्वेजच्या अंगानं अजून तिथपर्यंत कोणी गेलंच नव्हतं.
हं. हं.
आणि तेंडुलकरांच्या म्हणण्यानुसार सेक्स आणि व्हायलन्स हे हातात हात घालून जाणाऱ्या गोष्टी आहेत.
हं.
दोन माणसं जेव्हा एकत्र असतात तेव्हा त्यांच्यामध्ये एक इगो दडलेला असतो, तो स्वतःचा चेहरा घेऊन पोचतो का त्याच्याजवळ खरा चेहरा, तर त्या इगोचा एक वेगळा चेहरा असतो आणि एक माणसाचा चेहरा असतो.
हं. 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 बर.
तर अशा ह्या सगळ्या गोष्टी, अरे म्हटलं एवढं तर आपण काहीच केलं नाही इतकं, आता जरा करूया जास्त, तर तो प्रयत्न आहे.
ओके. बरोबर. आणि आता आता तर हे प्रयोग तालीम तुमची सुरू आहे. एकंदरीत कसं नाटक बसलंय, कशा पद्धती, कारण आता कलाकार बदललेले आहेत तुमच्याबरोबरचे. तालमीचा अनुभव साधारण एकंदरीत कसा होता?
परत आम्ही लिखाण नीट समजून घेण्याचा प्रयत्न केला, काय नाविन्य राहून गेलं आहे आणि पूर्वीच्यांनी चांगलं काय केलं आहे, याच्यातलं आपल्याला काय घेता येईल, असं सगळं विचार करून, विचार मंथन करून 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 आत्तापर्यंत आता रिहर्सल एक समाधानी पद्धतीने चालू आहे.
हं. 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 आणि दिल्लीत प्रयोग होतोय तुमचा, ही सुद्धा मोठी उपलब्धी आहे.
हो,
हा योग कसा काय जुळवून आणला?
दिल्लीत आमचे सुशील गायकवाड नावाचे ऑफिसर आहेत, IAS officer आहेत, ते आमचे मित्र आहेत.
हं.
आम्ही एका कामासाठी गेलो होतो, मी गुलशन कुमार ॲक्टिंग अकॅडमीला भेट द्यायला गेलो होतो.
हं. हं.
त्यावेळेला त्यांची गाठभेट झाली आणि ते म्हणले काय चाललंय सध्या, म्हटलं सखाराम बाईंडर करतोय.
हं.
अरे वा, तुम्ही 25 वर्षांनी परत सखाराम बाईंडर करताय, हो दिल्लीमध्ये ओपन कराल का?
हं. हं.
म्हटलं विचारून सांगतो की नाही, तुम्ही करा आमच्याकडे ओपनिंग, आम्ही शुभारंभाचा प्रयोग आम्ही करतो, दणक्यात करूया वगैरे वगैरे.
हं. हं. बर.
मग मी टीमला विचारलं, निर्मात्यांना विचारलं, ते म्हणले ही चांगली गोष्ट आहे ना.
हं. हं.
मग दोन प्रयोग त्यांनी घेतले, दोन्ही प्रयोग हाऊसफुल होत आहेत. पहिला तर प्रयोग हाऊसफुल झालाच आहे, दुसरा आता 70% बुक झालेला आहे. म्हणजे आता ह्या 2-4 दिवसात दोन्ही प्रयोग हाऊसफुल.
वा, खूप मोठी गोष्ट ही. आणि आता दिल्लीत तर तुमचे प्रयोग होतातच, पण हा जो आता एकतर तुमचं खूप काम करताय तुम्ही, सिनेमातही करताय, वेब सिरीज करताय, पण नाटक बऱ्याच वर्षांनी करताय. तर मला तुम्हाला विचारायचं असं आहे की पुन्हा रंगभूमीवर येऊन काम करताना काही म्हणजे तुम्हाला स्वतःला त्या माध्यमाशी पुन्हा जुळवून घेणं अगदी सहज सोपं होतं का थोडा वेळ घ्यावा लागला तुम्हाला?
नाही, आता रिहर्सलमध्येच कळतं आणि पूर्वी केलेलं आहे ना, आपणच केलेलं आहे ना, त्यामुळं एकदा पोहायला यायला लागलं की ते परत असं विसरत नाही.
हो, विसरत नाही, तसंच आहे हे.
हां, तसं हे नाटक पण केलेलं आहे.
हं.
आणि फक्त परत नव्याने याच्याकडे बघताना की जरा वेगळं करतोय आपण ह्याचं जाणीव आहे.
आणि ही व्यक्तिरेखा मुळात निळूभाऊंनी गाजवलेली आहे. तो मूळ प्रयोग तुम्ही बघितला होतात का?
नाही नाही, त्यावेळेत आम्ही त्यावेळेला नाटकातच नव्हतो.
ओके. बर. पण निळूभाऊंशी कधी तुमचा संवाद झाला होता या नाटकाच्या निमित्ताने, किंवा त्यांनी प्रयोग बघितला होता का तुमचा नंतरचा?
म्हणजे मी हो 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 निळूभाऊंना मी नाही, नंतरचं नाही बघितलं त्यांनी, पण त्यांची माझी भेट झाली होती.
बर.
त्यांनी मला करण्यासाठी एक आग्रह केला होता की तू कर, याचं तुझा बाज वेगळा आहे, रोलला बाजची गरज आहे, त्यामुळे तू करायला हरकत नाहीस.
हां.
म्हणलं अहो भाऊ, तुम्ही एवढं अजरामर करून ठेवलेलं रोल आहे आणि मी परत तर म्हटले नाही नाही नाही, असं करायला पाहिजे.
पण ती रुखरुख आहे म्हणत निळू भाऊ हे नाटक तुमचं बघू शकले नाहीत, एवढं महत्त्वाचं नाटक आहे हे, त्यांनी गाजवलेलं आहे आणि तुम्ही उत्तम काम करा.
तेंडुलकरांनी बघितलं होतं. निळूभाई तेव्हा पिक्चरच्या आणि सामाजिक कामात एवढे बिझी होते की योग आला नव्हता तेव्हा, पण तेंडुलकरांनी बघितले.
तेंडुलकरांची काय रिॲक्शन होती, कारण ती सुद्धा महत्त्वाची आहे खूप.
एक दिवशी तेंडुलकरांचा मला फोन आला, अरे माझा सखाराम मला भेटला, सयाजी छान केलं, मी बघितलं असं.
वा,
तर आम्ही म्हटलं अजून काय सर्टिफिकेट पाहिजे.
खरंय. तेंडुलकरांकडून ही पावती मिळणं म्हणजे भरभरून पावल्यासारखं झालं असेल तुम्हाला.
येस येस.
आता साधारण तुम्ही कसं प्लॅनिंग करताय, कारण एकीकडे तुमचं सिनेमातलं ॲक्टिंगचं करिअरही खूप जोरात आहे आणि नाटकासाठी वेळ द्यावा लागतो, तर कसं हे जमवणार आहात तुम्ही?
माझा वैयक्तिक स्वभाव असा आहे की एखादी गोष्ट आवडली की मी ती करतो.
बर.
मग करिअर कसं होतं, मी बरं करिअर किती करायचं असतं आता 10-12 भाषेत काम करून, 500-600 चित्रपट करून अजून काय अपेक्षा असतात?
हो ना.
अजून मनासारखं जगण्याची अपेक्षा आहे. आधीपासून तशीच होती, आत्ता पण तशीच आहे. आणि आयुष्यात माणसानं आपल्या मनासारखं जगावं.
बरोबर. आणि मध्यंतरी म्हणजे काही दिवसांपूर्वीच नाना पाटेकरांनी त्यांच्या एका कार्यक्रमात, नामच्या कार्यक्रमात एक अभिनेता म्हणून त्यांनी निवृत्ती पत्करली. म्हणजे त्यांचाही हाच हे होता की मी आता आणखी किती काम करू 75 झाल्यानंतर. तर तुम्हाला स्वतःला असं कलाकारांनी आपणहून थांबावं हे योग्य वाटतं का, का त्यांनी काम करतच राहावं? तुमचं वैयक्तिक मत काय आहे?
त्याला करावंसं वाटलं तर त्यांनी करावं, त्याला नाही करावंसं वाटलं तर त्यांनी नाही करावं.
आतली गोष्ट आहे.
बदले हां, तर हे जबरदस्तीचा मामला नाही. कलाकार हा खरा मनस्वी असतो, उत्स्फूर्त असतो आणि त्याचा आत्मा त्याला सांगत असतो की हे मला करायचं आहे. मोठा कलाकार होतो म्हणजे काय होतं, तर त्याचा जो आत्मा असतो तो पॉवरफुल असतो ना.
बर.
शेवटी कुठल्याही क्षेत्रात तुम्ही चांगले होता म्हणजे तुमची will power असते, तुमचा आत्मा असतो तुम्हाला सांगत असतो.
आणि नाना पाटेकरांनी एवढे आदरणीय, एवढं महान व्यक्तिमत्व, एवढं महान कार्य केले त्यांनी, एवढे रोल पिक्चर इतके गाजवले, मराठीचा झेंडा आहे आपला तो.
हं. बरोबर. हं.
तर त्यांना वाटलं परत तर ते परत पण करू शकतात, असं काही नाही.
हं. हं.
पण आता नाही वाटत तर त्यांनी न केलेलं बरं.
त्यांना आपण ते स्वातंत्र्य दिलं पाहिजे.
दिलंच पाहिजे, नक्की दिलं पाहिजे.
आणि आत्ता तुम्ही महाराष्ट्रातलं गेल्या आठवड्याभरातलं चित्र बघता, सगळीकडे पूरग्रस्त स्थिती आहे. अनेक जिल्हे पुराने काय बाधित आहेत. अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. मदत पोचवण्याचे सर्व पातळीवरून प्रयत्न सुरू आहेत. एकंदरीतच हा पाऊस जाताना आलेला पूर आणि तो नुकसान जे करून गेलाय, तुम्हाला स्वतःला किती वेदना झाल्या या सगळ्यामुळं?
निसर्गाचा जो काही फटका असतो त्या फटक्याला तुम्ही स्तब्धच होता, तुम्ही काहीच करू शकत नाही.
हं. हं.
कारण आम्हीच तिकडं गोष्ट छोटी डोंगराकडे पाऊस नसल्यामुळं काय हाल होतात विदर्भ मराठवाड्यात आणि त्याच्यासाठी त्यांचं काय हाल होतात, इतक्या किती वर्षांचा तो हे असेल.
ते दाखवलं होतं. हं. हं.
आणि तिथंच घ्या पाऊस किती, तर तो इतका जीवघेणा असतो की म्हणजे उपाशी मारतो नाही तर खाऊन मारतो.
हं. हं. हं.
आता घ्या पाण्यानेच मारलं, पाणी नाही म्हणून मारत होता, आता पाणी आहे म्हणून मारतोय.
हो.
तर अशा काळात सगळ्यांनी हातात हात घालून गच्च राहून जगणं महत्त्वाचं देऊन सगळ्यांनी सपोर्ट करून खरं तर पुढे निघायला पाहिजे, यातनं बाहेर निघायला पाहिजे की असे परत परत घडो नाही आणि निसर्गाला काय उत्तर देणार.
हं. हं. बरोबर. आणि म्हणजे मी म्हटलं तसं राजकारणी तर मदत करतायतच, पण तुमच्यासारखे जे चांगले कलाकार आहेत, जे संवेदनशील आहेत, त्यांचा रेटाही खूप महत्त्वाचा असतो. त्यांच्याकडून दबाव आणणंही गरजेचं असतं आणि तुम्ही तर सामाजिक कार्यात अग्रेसर असता. ह्या प्रसंगात काही तुमच्या मनात आहे काही काही पुढच्या 1-2 महिन्यात काही करायचं असं काही ठरवलं आहेत का तुम्ही?
मी अजून काय ठरवलं नाही, मी सध्या ह्याच्यातच आहे, ते काय करता येईल, पण त्याच्याबद्दल काम जोरात चालू आहे.
हं, हं, हं,
त्याचे आव्हान देणं किंवा असं बोलणं.
हं,
वैयक्तिकदृष्ट्या माझं आत्ता काय झालं की सगळीकडे झाडं लागली पाहिजेत आणि प्रत्येक जिल्ह्यात देवराई व्हायला पाहिजे.
हं, हं,
त्या संदर्भातलं आमचं जे धोरण ठरवलं ना त्याच्यातच खूप अडकलेलं आहे.
हं. बरं.
एकाच वेळेला 10 गोष्टी करण्यापेक्षा एक गोष्ट चांगली केलेली बरी आणि काय आपल्या दाखवायसाठी काय करायचं नाही, आपल्याला मनाला पटतं ते केलं.
हं. नाही, बरोबर. हं. हो. हं.
पण असं अशा परिस्थितीत माणसं सापडलेली असतात, त्यांना सगळ्यांनी मदत करायला पाहिजे एवढं नक्की.
बरोबर. आणि तुम्ही जे ध्येय घेऊन वाटचाल करताय, तर तुमचं किती टक्के गोल पूर्ण झालंय देवराईबद्दल असं आत्ता वाटतंय तुम्हाला?
10 वर्षात <clears throat> 40 देवराया म्हणजे खूप चांगलं काम आहे.
हं.
30 तर पूर्ण कंप्लीट आहेत.
हं.
ते अजून खूप चांगल्या करायच्या आहेत. हे काय अनएंडिंग काम आहे.
हं. हं.
पण आत्ता आपण समजा असे काही 10-12 डोंगर आहेत, त्यांचे आधीचे फोटो आणि आत्ताचे फोटो बघितल्यानंतर एक चांगलं झाडाने सर्टिफिकेट दिले आपल्याला असं वाटतं.
हं. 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 हं.
चांगली नोंद घेतली आणि पशुपक्षी खूप वाढले तिथं,
हं. हं.
सगळ्यांना सावली मिळते.
हं.
हे किती आनंदाची गोष्ट आहे ना.
बरोबर. एक शेवटचाच प्रश्न विचारतो आणि थांबतो. सखाराम बाइंडरमध्ये जो विषय मांडलेला आहे तो 50 वर्षानंतर सुद्धा तसाच आहे, तशीच विकृती, तसाच व्हिलन आपल्याला अजूनही आजूबाजूला बघायला मिळतो. म्हणजे समाज अजूनही आपला ग्रो होत नाही आहे. तर एक कलाकार म्हणून ह्या गोष्टी त्रास देत असतात तुम्हाला?
हो, अर्थातच की म्हणून तर हे व्यक्त व्हावंसं वाटतं ना, की हे अंजन टाकायला पाहिजे, नुसतं मनोरंजनाच्या मागे नाही लागलं पाहिजे.
हं. हं. हं.
आणि त्या कलाकृतीचं म्हणणं आहे ते लोकांपर्यंत पोहोचवणं हेच आपलं काम आहे ना.
हं. हं. बरोबर. खरं आहे, अगदी फार महत्त्वाची कलाकृती तुम्ही आणताय आणि तुम्ही हे मस्त वाद्य तुमच्या मांडीवर आहे, हे एक थोडंसं आपल्या प्रेक्षकांना त्याची झलक दाखवा तुमच्या.
हे पूर्वी मी वाजवत नव्हतो, आता मी जरा थोडंसं शिकलो आहे.
हां. हां.
पण ते असं साधारण की धा ते र की टा ता का धा ते र की टा ता का धा असं हे सरकते तिकडं.
हं.
हे जरा पाहिला
थांबा, मी धरतो. हां, ठेवा ना. करा.
नाही, तू हे पाय घाल इकडे.
हां, इकडं. ओके. हां, हां, ओके.
हां, बस बस हे.
हां. हे अलीकडे शिकलायत का या?
हो, या ह्याच्यासाठी शिकतोय.
बरं, म्हणजे कुणाकडं तुम्ही तालीम?
चरण जाधव ह्यातले आमचे दाऊदचं कॅरेक्टर करतात, त्यांना त्याची आवड आहे, त्यांच्याकडूनच मी हे धडे घेतो आहे.
बरं. बरं.
पण ते कसं, ते एका आयुष्यात एवढंच शिकणं होऊ शकतं ना.
बरं, बरं.
हां.
आणखी कोणती वाद्य तुम्हाला येतात का वाजवता?
नाही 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 नाही, एवढंच थोडंसं शिकलं आहे.
फक्त हेच आत्ता शिकताय, पण शिकायची इच्छा आहे का?
नाही, एक काय होतं, एक कुठलीही कला अवगत करायची असेल तर एक आयुष्यच द्यायला लागतं, तेव्हा तुम्ही त्याच्यात जाता, तर एवढं जाऊ शकत नाही.
हां. हं. बरोबर. हं. अगदी. खूप छान. मला वाटतं की सयाजी फार महत्त्वाचं हे नाटक तुम्ही आणताय, तर आम्ही हे नाटक बघू आणि नाटक बघितल्यानंतर पुन्हा तुमच्याशी बोलू.
जरूर.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.